श्री स्वामी समर्थ. या यंदाच्या दोन हजार पंचवीसमधील शेवटचा महिना आणि या शेवटच्या महिन्यातला अतिशय सुंदर असा दिवस म्हणजे बारा तारीख, बारावा महिना आणि दोन हजार पंचवीस साल. थ्री सिक्स नाईनचे पोर्टल हे अंकशास्त्रानुसार अतिशय महत्त्वाचे आहे आणि याला बारा बाराचे पोर्टल म्हटलं जातं. या दिवशी शुक्रवार असल्याने ऐहिक सुखाचा कारक शुक्र याचा हा दिवस आणि तारीखही बारा तारीख, बारावा महिना म्हणजे सहा अंक हाही शुक्राच्या आधिपत्याखाली येतो आणि त्याचमुळे आपल्याला जर काही छोटे उपाय करता आले तर या दिवशी करा. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे आपण युनिवर्सला thank you म्हणायचे आहे. जे जे तुमच्याकडे आहे त्या त्या गोष्टींसाठी आपण वैश्विक ऊर्जेला धन्यवाद मानायचे आहे आणि आपल्या आयुष्यातील आनंदाचे जे काही क्षण आपण घालवले आहेत, मिळणार आहेत, त्यासाठी thank you म्हणायचं. या दिवशी काही छोटे उपाय करायचे. त्यामध्ये पहिला उपाय म्हणजे एक तेजपान घ्यावं, त्यावर आपली विश ही थोडक्यात लिहावी. ती लिहिताना ग्रीन पेनचा वापर करावा, हिरवा रंगाचा पेन वापरावा आणि ती विश लिहावी. तसेच खाली thank universe असंही म्हणावं. आपल्याकडे गुलाब अत्तर असेल तर गुलाबाचं अत्तर त्यावर लावावं आणि हे तेजपान भीमसेनी कापूर, दोन लवंगा आणि दोन वेलची यामध्ये ठेवून ते जाळावं आणि पूर्ण जळाल्यानंतर आपण ते हवेत फुंकर मारून उडवून द्यावं. तसेच बारा तारीख लागल्यानंतर रात्री बारा वाजून बारा मिनिटांनी ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपाय करा. त्यामध्ये एक मेणबत्ती घ्यायची आहे, शक्यतो अंधार करावा आणि त्या मेणबत्तीकडे बघत आपल्या कुलस्वामिनीचं नाव घ्यावं आणि आपल्या मनातील इच्छा या व्यक्त कराव्या. त्याचबरोबर आपण अशी कल्पनाही करायची आहे की जर आपल्याला गाडी हवी असेल तर आपण गाडीमध्ये बसलेलो आहे किंवा घर हवे असेल तर या पद्धतीचं घर आपल्याला मिळालेलं आहे अशी कल्पनाही आपण करायची आहे. नक्कीच युनिवर्स आपल्याला त्या गोष्टी मिळण्यासाठी मदत करणार आहे. त्याचबरोबर आपण दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा बारा वेळेला आपली विश एका कागदावर लिहून देवाजवळ हा कागद आपण संध्याकाळच्या वेळेला ठेवून मनातील इच्छा ही परत एकदा सांगायची आहे आणि तो कागद तिथेच ठेवायचा आहे. त्याचबरोबर आरसा हा ऊर्जेकडे जाण्याचे प्रवेशद्वार मानलेला आहे आणि या आरशासमोर जर आपण आपल्या काही इच्छा व्यक्त केल्या आणि ते पण बारा बाराच्या पोर्टलवर जर आपण ह्या इच्छा व्यक्त केल्या तर अतिशय सुंदर आपल्याला त्याचा रिझल्ट मिळणार आहे. त्यामध्ये आपण दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी आरशासमोर उभे राहावे आणि आपल्या मनातील इच्छा ह्या व्यक्त कराव्या आणि तसे अफर्मेशन आपण द्यावे आणि युनिवर्सला thanks म्हणायला विसरायचं नाही. त्याचबरोबर शक्य असेल तर अजून एक छोटा उपाय आपण जर केला तर अतिशय लाभ आपल्याला होणार आहे. त्यामध्ये एक तेजपान घ्यायचं आहे. त्या तेजपानावर ट्रिपल सेवन लिहायचा आहे, तो इच्छापूर्तीसाठी नंबर आहे. तसेच ट्रिपल फाईव्ह हा सकारात्मक बदल घडवण्यासाठी तिथे लिहायचा आहे आणि ट्रिपल नाईन हा नंबर सर्व बाधा दूर करण्यासाठी आहे. तर अशा पद्धतीने ट्रिपल सेवन, ट्रिपल फाईव्ह आणि ट्रिपल नाईन हे तेज पानावर लिहून मागच्या बाजूला आपली इच्छा ही थोडक्यात लिहायची आहे आणि गुलाबाचे अत्तर त्यावर लावून ते ज जाळायचे आहे आणि त्याची जी राख आहे ती मोकळ्या जागेमध्ये ही उडून द्यायची आहे किंवा फुंकर त्या राखेवर मारायची आहे. या दिवशी थ्री सिक्स नाईनचे पोर्टल असल्यामुळे सकाळी तीनदा आपली इच्छा ही व्यक्त करा, दुपारी सहा वेळेला आपली इच्छा व्यक्त करा आणि संध्याकाळी नऊ वाजता नऊ नऊ वेळेला आपली इच्छा ही डोळे बंद करून व्यक्त करा आणि थ्री सिक्स नाईनच्या या पोर्टलचा लाभ करून घ्या. या दिवशी सकाळपासूनच आपण जर काही गोष्टी केल्या तर फायदा होणार आहे. त्यामध्ये शुक्रवार आहे आणि अंकही सहाचा येतोय, त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाचे पाणी हे जर आपण टाकले तर आपला औरा क्लीन होणार आहे आणि सर्व ऐहिक सुख मिळण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर आदल्या दिवशी गुलाबाच्या पाकळ्या ह्या पाण्यामध्ये टाकून दुसऱ्या दिवशी त्या पाण्याने आंघोळ केली तरीही आपल्याला अतिशय सुंदर असा लाभ मिळणार आहे. या दिवशी कॉईनचा एक छोटा उपाय आहे, तोही आपण केला तर फायदा होईल. त्यामध्ये तीन, सहा किंवा नऊ कॉईन आपण घ्यायचे आणि या कॉईनमध्ये सकाळच्या वेळेत तीन कॉईन घ्यायचे आहे. त्यामध्ये सर्व कॉईन एकाच किमतीचे असावे, म्हणजे पाचचे नाणे जर आपण घेतले तर पाचचेच नाणे आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते हातात घेऊन तीन वेळेला आपल्याला विश व्यक्त करायचे आहे. दुपारी सहा नाणे घ्यायचे आहेत आणि सहा वेळेला आपली इच्छा ही व्यक्त करायची आहे आणि रात्री नऊ वाजता नऊ कॉईन घेऊन त्यावर आपली इच्छा व्यक्त करून हे कॉईन रात्री देवाजवळ ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते कॉईन कुठल्याही मंदिराच्या दानपेटीत टाकावे किंवा गरजूला काहीतरी खाण्याचे पदार्थ त्यातून घेऊन द्यावे. असे हे छोटे उपाय आहे. या बारा तारखेला नक्की हे उपाय करा आणि सर्व ऐहिक सुख मिळण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre, Nashik.